5 वर्षात जे काम मी खासदार म्हणून केलं संसदेत आणि संसदेच्या बाहेर, लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायमस्वरूपी हे नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून आले, आता मोदींच्या विरोधात होतो, त्यांना मला इतकं सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसैनिक हित आहे. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला, आमची शिवसेना फोडली गेली, ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला, चिन्ह ताब्यात दिलं गेलं, मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पाय उदार केलं गेलं, हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं. तुम्ही ईडीची धाड टाकता, सीबीआयची धाड टाकता, आयटीची धाड टाकता, तुमच्या बरोबर आलं की सगळं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये धुवून घेतल्यासारखं.
किती विजयी होईल असं अंदाज?
आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना गृहीत धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते. लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात. मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी करणं गरजेचं आहे आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो. मी कधीही खासदारकी मिरवण्यासाठी मी खासदार व्हायला आलो नव्हतो. लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली आहे, ती त्याच पद्धतीने पार पाडत राहील.
1.27 पार केले किती?
चेहऱ्यावर सांगायचं का माझा बालेकिल्ला आहे? आता अनेक लोक सांगायची बालेकिल्ला आहे. आता तेर कुणाचा बालेकिल्ला होता, तिथं 400 मताच्या पुढे लीड मिळाली मला. त्यामुळे तसलं सांगायचं नसतंय, ती डोक्यात हवा गेल्याने. आता जमिनीवर राहून काम करायचं असतंय.
2 लाख पुढे जातात.
बघू आता काय मापायचीच ते आपल्याला. हा सभा म्हणजे 11:30 सोयाबीन 4000 ला आणलं, काय करू सभा?
पंतप्रधान.
कांदा 60 रुपयाला गेला गेले की निर्यात बंदी करता म्हणून सभा.